खासगीकरण व आदिवासी मंत्र्यांच्या निष्क्रियतेविरोधात आदिवासी समाजाचा जाज्वल्य इशारा. 25 ऑगस्टला नाशिकमध्ये भव्य जनआक्रोश मोर्चा. शासनाकडून शिक्षण क्षेत्राचे खासगीकरण करून आश्रमशाळांमधील विद्यार्थी व शिक्षकांच्या भविष्याशी खेळ केला जात आहे. त्यामुळे आदिवासी समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. त्यातच आदिवासींच्या प्रश्नांकडे वारंवार दुर्लक्ष करणाऱ्या आदिवासी मंत्र्यांना हटवण्याची मागणीही आता जोर धरत आहे. गेल्या 40 दिवसापासून आदिवासी विकास भवनासमोर सुरू असलेल्या बिऱ्हाड आंदोलनाचे नेतृत्व आदिवासी बचाव संघटनेचे ज्येष्ठ नेते अशोक बागुल सर करत असून त्यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनाला राज्यातील 29 पेक्षा अधिक संघटनांचा जंगी पाठिंबा मिळाला आहे. या पार्श्वभूमीवर विविध आदिवासी संघटना व शिक्षक कर्मचारी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने 25 ऑगस्ट रोजी नाशिक येथील आदिवासी विकास भवनावर भव्य जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. मोर्चाच्या मुख्य मागण्या: 19 मे 2015चा आदिवासी विकास विभाग अंतर्गत 1791 पदांवरील बाह्यस्रोत भरती प्रक्रिया त्वरित रद्द करावी. आदिवासी आश्रमशाळांमधील वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्यांना तात्काळ आदेश देण्यात यावेत. आदिवासी आश्रमशाळांतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक व भौतिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. पेपर भरती व वनाधिकार कायद्याची पारदर्शी अंमलबजावणी करण्यात यावी. शिक्षण क्षेत्राचे खाजगीकरण त्वरित थांबवावे. आदिवासी विद्यार्थ्यांचे व शिक्षक कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित करावे. आदिवासी समाजाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या मंत्र्यांना पदावरून हटवावे. शबरी घरकुल योजनेचा निधी तात्काळ वितरित करावा. वनहक्क कायद्यानुसार वन पट्टेधारकांना मालकी हक्क देण्यात यावेत. आदिवासी बचावचे ज्येष्ठ नेते अशोक बागुल यांचा इशारा. आदिवासी समाजाच्या न्याय प्रश्नांकडे शासनाने तातडीने लक्ष दिले नाही तर 25 ऑगस्ट नंतर राज्यव्यापी तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा जाज्वल्य इशारा त्यांनी दिला आहे.
येत्या 25 तारखेला, 25 ऑगस्टला उलगुलान जन आक्रोश मोर्चा सकल आदिवासी समाज नाशिक शहरात आयोजित करत असून या मोर्चाचे वैशिष्ट्य आश्रमशाळेचे केलेले खाजगीकरण या शासनाने लवकरात लवकर बंद करावं, याच्यासाठी पेसा आंदोलनासाठी पेसा भरती प्रक्रिया लवकरात लवकर करावी, याच्यासाठी वन दावे आहेत ते निकाली काढावेत, याच्यासाठी पेसा ग्रामपंचायतीला पेसा अंतर्गत येणारा निधी हा कमी असून तो वाढीव निधी मिळण्यासाठी अशा अनेक आदिवासी समाजाच्या मागण्या असून ह्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी येत्या 25 ऑगस्टला जन उलगुलान जन आक्रोश मोर्चा सकल आदिवासी बांधव आयोजित करत आहेत. तरी सर्व आदिवासी बांधवांनी या आंदोलनात, या मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवावा, आपली उपस्थिती नोंदवावी. जय आदिवासी, जय जौहार, जय आदिवासी.
बाहेर कॉन्ट्रॅक्ट देऊन जो भरती होते त्याच्यावरती पहिलं तर आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि माझ्या महिला भगिनींना मला आवाहन करायचं आहे की नाशिकमध्ये आपण आदिवासी दिवस मोठ्या प्रमाणात सर्व आपला आदिवासींचा शृंगार घालून करतोय, फक्त आपण दिखावा करतोय, पण खऱ्या अर्थाने आज आपल्याला जो आपल्यावर अन्याय अत्याचार होतोय त्याच्यामध्ये जर तुम्ही सहभाग नोंदवला तर खरं आदिवासींची संस्कृती आणि अभिमान स्वाभिमान तो टिकेल आपल्याला. आणि जो काही हा आदिवासी विकास मंत्र्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आपल्या पुढच्या भविष्यासाठी किंवा आपल्या मुलांसाठी हा धोक्याची घंटा आहे. आणि आज आपण आज नोकरदार वर्ग नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि ग्रामीण भागात आहेच, ग्रामीण भागाच्या लोकांना इतकं कळत नाही, पण आपण सिटीमध्ये राहून सुद्धा आपण एकदम गप्प बसलेले आहेत. कोणी महिला फक्त राजकारणासाठी पुढे येऊ नका. माझ्या महिलांनो, भगिनींनो, तुम्ही सुशिक्षित झाल्यात, शिकल्यात. आज बाबासाहेबांनी आपल्याला एवढी मोठी संधी दिली. आज महिलांना सर्वसामान्यांच्या याच्यातून आपण आज प्रतिनिधी म्हणून किंवा सर्व्हिस म्हणून आपण करतोय, तर त्या मला एक आवाहन करायचं आहे सर्वांना की तुम्ही सर्वांनी सहभाग नोंदवून येत्या 25 मार्चला, 25 ऑगस्टला आपला भव्य जसा मागच्या पेसा आणि धनगर आरक्षणावरती जो आपण आंदोलन केला होता आणि मोठ्या प्रमाणावर माझ्या महिलांनी सहभाग नोंदवला होता, त्याच पद्धतीने दुपटीने सहभाग नोंदवावा अशीच माझी इच्छा आहे. सर्वांना जय जोहार, जय आदिवासी.
एक तीर एक कमान,
जे शाळेंवर शिक्षक नव्हते, वर्ग 3 आणि 4चे कर्मचारी ते नव्हते, तर त्या संदर्भात आमचे म्हणजे आम्ही शाळेंवर प्रत्येक चौकशी केली असता सगळे शिक्षक कमी होते. मग आम्ही एक उठाव केला. उठाव म्हणजे असा केला की सगळ्या SMCच्या ज्या कमिट्या आहेत त्या जागृत केल्या, त्या त्या ठिकाणचे सरपंच जागृत केले आणि शासनाला दाखवून दिलं की SMCची कमिटी काय करू शकते. आणि त्या शासनाने म्हणजे थोडक्यात आमची दखल घेतली त्यावेळेस. पण आता सध्याची जी परिस्थिती आहे, जे आमच्या शाळेंवर शिक्षक शिकवायला येणार आहेत तेच इथं आदिवासी विकास भवनला बसून आहेत, वर्ग 3 आणि 4चे कर्मचारी. आणि तीच उणीव आम्हाला भासत आहे. आजच्या घडीला आमच्या शाळांवर पुरेसे शिक्षक नाही, वर्ग 4चे कर्मचारी नाही. आणि म्हणून आता ज्या जिल्ह्यातील किंवा म्हणजे महाराष्ट्रातील ज्या विविध संघटना आहेत, संघटनेने भाग घेतलेला आहे, त्या संघटनेच्यात आमच्या सगळ्या SMCच्या कमिट्या सहभागी राहतील आणि शासनाला दाखवून देतील का SMCची कमिटी काय करू शकते सगळ्या संघटनाच्या पाठीमागे उभं राहून. या आम्ही शासनाला म्हणजे आवाहन करतो की शासनाने आता जे 25 तारखेचं नियोजन झालेलं आहे त्या नियोजनाच्या अगोदरच याची दखल घेऊन आणि तात्काळ सगळ्या मागण्या मान्य कराव्यात आणि बाह्य स्रोत हे रद्द करावं. तिथून नाही तर जे शाळेंवर आता पेसाच्या अंतर्गत ज्या शाळा आहेत त्यांना न्याय द्यायला पाहिजे आणि पेसाच्या याच्यामधून भरती करायला पाहिजे, सेंट्रल किचन बंद झाल्या पाहिजे आणि अजून वेळोवेळी जे संघटना ठरवतील त्या माध्यमातून आम्ही संघटनेच्या सगळ्या म्हणजे SMCच्या कमिट्या त्या त्या ठिकाणचे सरपंच सगळे पाठीमागे राहू, एवढंच बोलतो.
जय जोहार. सर्वांना माहीत आहे, गेल्या 40 दिवसापासून नाशिक आयुक्तालयासमोर आपल्या महाराष्ट्रातील शासकीय आश्रमशाळेमध्ये काम करणाऱ्या वर्ग 3 व वर्ग 4 या कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करून जे आदिवासी विकास विभागाने बाह्यस्रोतने जे भरती करायची प्रक्रिया चालू केली आहे, त्यासाठी गेल्या 40 दिवसापासून जनांदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आमच्या कळवणमध्ये आमच्या कळवणचे आमदार नितीन भाऊ पवार यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण मतदारसंघातल्या सुरगाणा व कळवण तालुक्यातील शाळा बंद केल्या होत्या, जेणेकरून शासनावर दबाव वाढेल. परंतु दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्रातील काही मतदारसंघात म्हणजे जवळजवळ 25 आमदार आहेत आदिवासी, त्यांनी आमच्या आंदोलनाला दाद दिली नाही, म्हणून आजही हे आंदोलन जसं तशीच आहे. त्यासाठी आजचं या नाशिक येथील बैठकीत असं ठरलं, सर्वानुमते सर्व आदिवासी सकल समाजाच्या वतीने, सर्व आदिवासी संघटनांच्या वतीने की शासनाला जाग आणण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यातून येत्या 25 ऑगस्ट रोजी एक जनाक्रोश उलगुलान मोर्चा आयोजित केला आहे. कृपया सर्व आदिवासी बांधवांना हात जोडून विनंती की या आंदोलनासाठी संपूर्ण आदिवासी जिल्ह्यातून, तालुक्यातून, महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांनी उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.
प्रथम सर्वांना जय आदिवासी. इथं उपस्थित असलेले आपले सर्व प्रसार माध्यम यांचे मी आधी आभार मानतो, कारण तेच आपल्या पूर्ण महाराष्ट्राला या शासनाने जो काही कारभार चालवला आहे कॉन्ट्रॅक्ट बेसचा, तो कॉन्ट्रॅक्ट बेसचा कारभार कसा चुकीचा आहे हे दाखवून देऊ शकतात. याच्या आधी कळवण तालुक्यामध्ये 12 शाळा टोटली बंद झाल्या होत्या, सुरगाण्यामध्ये 7 ते 8 शाळा या टोटल बंद झाल्या होत्या. आता भविष्यामध्ये याच्या आधी काय केलं गेलं की हे वर्ग 3 आणि वर्ग 4 वाले किती लोक आहे, ते 100-500 लोक आहे. आदिवासी विकास मंत्री याच्याकडे दुर्लक्ष करत होता, शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत होतं. पण आज जो प्रश्न आला आहे हा समाजाचा प्रश्न आला आहे. आणि ज्या ज्या वेळेस आदिवासी समाज एक होतो, ज्या ज्या वेळेस आदिवासी समाज एक झाला आहे त्यावेळेस काहीतरी एक उलगुलान आपण केलेला आहे आणि त्याची पूर्ण प्रचिती ह्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी उभे असलेले सर्व आदिवासी संघटनेचे प्रतिनिधी, आमच्या माता माऊल्या या सगळ्या या ठिकाणी जन आक्रोश आपल्या 25 तारखेला दाखवून देणार आहे. माझी शासनाला अशी विनंती असेल की त्या 25च्या आतच काहीतरी निर्णय घ्यावा आणि येणारा जो काही आक्रोश आहे हा थांबवण्याचा प्रयत्न करावा, हीच या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय आदिवासी, जय जवाहर.
काय गेल्या 40 दिवसापासून आदिवासी विकास भवनाच्या समोर रोजंदारी कर्मचारी आंदोलनासाठी बसलेले आहेत.
दरम्यानच्या कालखंडामध्ये ऊन, वारा, पाऊस सर्व हे सहन करत असतानाही कोणताही लोकप्रतिनिधी या ठिकाणी इथपर्यंत आलेत, पण त्यांच्यापासूनही कोणत्या प्रकारचा न्याय मात्र या सर्व रोजंदारी कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. आमची रास्त मागणी आहे की हे जे काही ठेकेदार पद्धती आलेली आहे, कंट्रॅक्ट पद्धतीने जी का भरती आहे, ही भरती याचा जो GR काढला तो GR रद्द झाला पाहिजे. खरं तर गेल्या 40 दिवसापूर्वी आम्ही महोदय राज्यपालांची भेट घेतली आणि राज्यपालांना असं सांगितलं की तुम्ही जो हा काय GR काढला आहे, सरकारने जो काय GR काढला कंट्रॅक्टरी पद्धतीने शिक्षक भरण्याचा, त्यावेळेस आम्ही राज्यपालांना असं सांगितलं की कॉर्पोरेशनचा स्कूल आहे, जिल्हा परिषदेचा स्कूल आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्कूल आहेत, या सर्व ठिकाणी अधिकृत भरती केली जाते आणि जिथे रोजंदारीचा प्रश्न, रोजंदारी पद्धतीने शिक्षक भरले जात नाही, पण एकमेव फक्त आदिवासी विकास भवनच का की ज्या ठिकाणी रोजंदारी पद्धतीने आपण शिक्षक भरती करतात, आमच्यावर काही प्रयोग करता की काय, जसे अनेक प्रयोग आदिवासींवर होतात तसा हा प्रयोग आहे की काय. आणि याच्यामुळे सर्वात मोठा तोटा आमचा आदिवासी समाजाला हा आहे की एकदा जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने या ठिकाणी जर समजा भरती झाली तर आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षणच पूर्णतः धोक्यात येणार आहे. एकीकडे आम्ही पेसाची मागणी करतोय, पेसावरती मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं, त्याचंही आम्हाला अद्यापर्यंत न्याय मिळालेला नाही आहे आणि पुन्हा हा नवीन फंडा आमच्यासाठी काढला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या या ठिकाणी आरक्षणासाठी एक बाधा निर्माण होणार आहे. खरं तर आता 40 दिवसापासून विद्यार्थी शिक्षकांविना आहेत, त्यांना चांगल्या प्रकारचा आहारही त्या ठिकाणी भेटत नाही, सुरक्षितता नाही आहेत, अनेक ठिकाणी अनेक प्रकार झाले आहेत, अगदी लैंगिक अत्याचाराचे प्रकारही अकोल्यामध्ये घडले आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. इकडे सटाण्यामध्ये 2 मुलं रात्रीभरातून तिथून निघून गेले, ते सकाळी दुपारी दुसऱ्या दिवशी 3-4 वाजेला ते सापडले. असे जे प्रकार सुरू आहेत, याच्या व्यतिरिक्त अशा अनेक घटना घडत आहेत, त्याच्यावरती इथं कोणाचंही लक्ष नाही. आणि मग आम्हाला म्हणायचं आहे की हे जे काही GR आहे हा GR रद्द झाला पाहिजे आणि आमची जी काय मागच्या प्रमाणे आम्हाला जे काही आदेश होते रोजंदारीचे आदेश, तशा प्रकारचे आदेश आम्हाला या ठिकाणी मिळावेत. आता काहींना यांना छेद देण्यासाठी सरकारने वेगवेगळ्या प्रकारचे फंडे निर्माण केले, त्यातला सर्वात महत्त्वाचा की यांना काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आदेश दिलेत, पण त्याच्यावर लिहिले अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात, म्हणजे आम्हाला फसवतो की काय किंवा आदिवासींना कळत नाही की काय, अशा प्रकारचं या ठिकाणी सुरू आहे. काल परवा पुन्हा बायोस्रोतच्या द्वारे काही बांधवांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही रुजू व्हा, तुम्हाला अशा प्रकारचा आदेश आहे. तो आदेशही तात्पुरत्या स्वरूपात आहे आणि तो कुणीही स्वीकारला नाही. साधारणतः 350 बांधवांना आदेश दिलेत बाह्यस्रोतने संस्थेच्या मार्फत आणि ते आदेश दिल्यानंतर आमचं कोणी बी स्वीकारलं नाही आणि याचं सर्वांचं एक ठाम मत आहे की आम्ही कोणी ते स्वीकार नाही जोपर्यंत हा GR रद्द होणार नाही.
आता तुमच्या संघटनेची सगळ्यांची मिटिंग झाली आहे, पुढची भूमिका काय आपली राहणार आहे?
आता या ठिकाणी नाशिक जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याच्या बाहेर नगर जिल्हा आहेत, इकडचा धुळे जिल्हा आहे, या सर्व ठिकाणच्या ज्या संघटना, विविध संघटना ज्या काम करतात त्या सर्व संघटनेचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक 40 वर्षातही कोणी जर याच्यावर निर्णय होत नाही तर मग या सर्व संघटना या ठिकाणी एकवटलेल्या आहेत. संघटनाच नाही तर लोकप्रतिनिधींना, सर्व लोकप्रतिनिधींना भेट घेतली. आमदार बोरसे साहेबांची भेट झाली, लामटे साहेबांची भेट झाली, नितीन पवारांची भेट झाली, झिरवळ साहेबांची यापूर्वी अनेक वेळा भेट झालीच आहे, खोसकर साहेबांची भेट झाली. आणि जे स्थानिक नगरसेवक आहेत, इथल्या रंजनाताई भानसी मॅडम आहेत, माजी महापौर, या सर्व जेवढे या परिसरात जेवढे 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 लोकप्रतिनिधी आहेत, विविध पक्षाचे लोकप्रतिनिधी, या विविध पक्षाच्या लोकप्रतिनिधींशी भेट झाली आणि त्यांचंही या ठिकाणी सपोर्ट या सर्व मोर्चाला आहे. आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी एक दिलाने या ठिकाणी काम करणार आहोत, कारण आम्हाला न्याय हवा आहे. हे जे आंदोलन आहे हे उलगुलान जन आक्रोश मोर्चाच्या नावाने हे आंदोलन होणार आहे. इथे पालघर, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर जळगाव, नगर, नाशिक या सर्व ठिकाणचे बांधव, ज्याप्रमाणे मागच्या वेळेस आम्ही मोर्चा या ठिकाणी काढला होता त्याच्यापेक्षाही भव्य मोर्चा आम्हाला या ठिकाणी काढण्याची आवश्यकता आहे. कारण त्याच्याशिवाय पर्याय राहिला नाही. मागच्या वेळेसही आम्हाला फसवलं गेलेलं आहे. जरी आमचा पेसाच्या संदर्भात मोर्चा होता, याच्यामध्ये पेसा हा पण मुद्दा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आमचे विविध हे घेतलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सरकारला हे सांगणं आहे की आमच्याकडे जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शिक्षक भरणार आहे त्याच्यावरती कंट्रोल कुणाचं राहणार आहे, शासनाचं राहणार आहे की त्या ठेकेदाराचं राहणार आहे? कारण
मोर्चा आपला मोर्चा केव्हा राहणार आहे आणि किती वाजता राहणार आहे?
आमचा मोर्चा येत्या 25 तारखेला सोमवारी मोर्चा राहणार, तो तपोवनामधून निघणार आहे आणि त्याचा मार्ग आम्ही या ठिकाणी निश्चित केला आहे. पंचवटी, तपोवन, तपोवन पंचवटी आणि मधल्या मार्ग तो या ठिकाणी आदिवासी विकास भवनच्या मोर्चासमोर.
बर, तुमच्या या मोर्चामध्ये सत्ताधारी आमदार उपस्थित राहणार आहेत?
आमचा आग्रह असेल जे प्रतिनिधित्व आमचं करतायत आणि म्हणून आग्रह का, कारण नाही ते स्वतःहून येणार ना.
मग आग्रहच का? ते स्वतःहून नाही शकत
आता सध्या तर त्यांनी आम्हाला त्या सर्वांनी आम्हाला कमिटमेंट केलेलं आहे, पण त्या कमिटमेंटच्या पुढे जाऊन कदाचित जर त्यांना भीती वाटत असेल की आम्ही सरकारच्या विरोधात जातो की काय, कारण बहुतांश इथं जे आमदार आहेत ते सर्व सत्तेमध्ये आहेत आणि म्हणून त्यांना जर भीती वाटत असेल तर मग आमचा पण त्याच्यावरती प्रेशर असेल.
आग्रह बोलले म्हणून. त्याचं कारण असं आहे की राज ठाकरे साहेब तुमचा
परिस्थिती अशी आहे की माननीय मंत्री साहेब, आमदार झिरवळ साहेब, झिरवळ साहेबांनी जवळजवळ 3-4 वेळा या इथे आयुक्तांना पण भेट दिलेली आहे, या सर्व आंदोलकांनाही त्यांनी भेट दिलेली आहे. पण एकंदरीत आम्हाला जे काही दिसतंय ते असं दिसतंय की परिस्थिती अशी आहे की आमच्या लोकप्रतिनिधींचे कोणी ऐकायला तयार नाही आहे आणि म्हणूनच हा जन आक्रोश या ठिकाणी एकवटणार आहे आणि तो सर्व संघटना, लोकप्रतिनिधी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहतील असं नक्की झालेलं आहे. आम्ही त्यांना भेटतोय, वारंवार भेटून आम्ही त्यांना उपस्थित राहायला लावणार आहे, कारण त्याच्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही हे आता निश्चित झालेलं आहे.
परंतु अनेक आदिवासी, अनेक संघटना.
आमचे 25 लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आमचं प्रतिनिधित्व करतायत आणि 25 करत असताना त्यांच्यातली जी एकता असायला पाहिजे ती एकता आम्हाला अजूनही दिसत नाही. कारण आमचा ज्यांनी प्रश्न ज्याच्यासाठी आम्ही त्यांना निवडून दिलेला आहे त्याच्याकडे सरासर दुर्लक्ष होताना दिसतं असं मी तर नक्की सांगेल. कारण जेव्हा जेव्हा आम्ही आदिवासी विकास मंत्र्यांना जेव्हा भेटतोय त्यावेळेस जेव्हा संघटनेचे प्रतिनिधी भेटतात त्यावेळेस सरळ सरळ उत्तर दिलं जातं की हे नक्सलाइज विचाराचे लोक आहेत, म्हणजे आम्ही नक्सलाइज विचाराचे आहे की आम्हाला नक्सलाइज बनवायचं असा प्रश्न आमच्या समोर निर्माण होतोय. आमच्या जेवढ्या संघटना आहेत सर्व एज्युकेटेड लोक त्या संघटनेमध्ये आहेत आणि मग त्यांना जर अशा प्रकारचे उत्तर येत असेल तर आम्ही त्यांच्यापासून कोणी. आणि म्हणून या आंदोलनामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असेल की मंत्री हटाव हा आमचा नारा असेल यावेळेस. कारण अनेक वेळा मंत्र्यांना भेटून त्यांनी आम्हाला कोणी वेळ दिलेला नाही आहे, ते आमच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि काल परवा जेव्हा औरंगाबादमध्ये मंत्री मध्ये बोलतात कोणतं आंदोलन, कशाचं आंदोलन, कुठे चालू आहे वगैरे अशा प्रकारचे जे काही भिरकावणारे प्रश्न निर्माण केले जातात, याचा अर्थ असा की आमच्याकडे आमचा जो मंत्री आहे ज्याला आम्ही तो त्या ठिकाणी आमच्यासाठी लायकच नाही असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि म्हणून मंत्री हटाव ही घोषणा पण आम्ही त्या दिवशी नक्की देणार आहे. जर कदाचित या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग मंत्र्यांच्या विरोधात आमचं हे आंदोलन असेल, कारण आमचं प्रतिनिधित्व जे करतात त्यांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि ते द्यायला त्याने सक्षम आम्हाला दिसत नाही, म्हणून आमचा तो पण नारा या ठिकाणी आंदोलनामध्ये नक्की असेल. आंदोलनाचं वैशिष्ट्य असं असेल की हे आंदोलन दोन प्रकारचं असेल. या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं आहे की आमचे जे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत, उद्या परवा 2 दिवस 3 दिवस परीक्षा होणार आहे, जर शिकवलंच नाही तर परीक्षा कशा होणार. दुसरं, अजून अद्यापर्यंत 2 महिने झाले गणवेश त्या विद्यार्थ्यांना मिळालेला नाही, शैक्षणिक साहित्य अर्धा अपुरं त्या ठिकाणी मिळालेलं आहे, शिक्षक नाही, आणि म्हणून विद्यार्थीच हे आंदोलन हातात घेणार आहे. विद्यार्थी मोठ्या संख्येने या आंदोलनात येतील आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सुरू ठेवणार.